आणि मस्त कमेंट आलतो आपल्या कोली भाषेविषयी, त्यामुळे जरासं कॉन्फिडन्स वाढलो माझं. आणि अजून वाढवासाठी तुम्हाला या व्हिडिओला करावं लागेल लाईक आणि कमेंट पण. शक्यतो तुमची भाषा असेल ना तर त्या भाषेतच करा. कोली असेल तर कोली भाषेत, आणि अजून कुठून लांबून वगैरे देखत असलो ना तर प्लीज कमेंट करा, जेणेकरून मला समजेल कैंशी कैंशी व्हिडिओ देखता म्हणजे. पावणे दोन वाजल्यात आणि माझी एस टी पण गेली, आता वाट लागेल माझी. आणि आता मला जावं लागेल कॉलेजला, कारण टाईम झाले अकरा वाजलं, दहा वाजता जावंच होता, एक ला एक तास लेट ऑलरेडी झाले मी, त्यामुळे चला आता तल्याच्या बाहेर आहे, बहुतेक दोन तीन किलोमीटर बाहेर आहे आधीच काय आमचं कॉलेज, चालत जावं लागेल म्हणा. व्लॉगिंगसाठी यायला लागते. तुम्ही बघता का व्हिडिओ माझ्या? मस्तपैकी चालत जाताना वलकीतच भेटला आपल्या चोरावल्याचा मामा, त्यांच्या गाड्यावर चाललंय बहुतेक घरामध्ये. आता आहे ना आमच्या भाषेत व्हिडिओ बनवायला सुरुवात केली.
हो ना,
हा, समजतं काय तुम्हाला आमची भाषा?
समजतं ना.
समजतं ना?
हरी पण बनवतो ना कधी कधी.
हा बरोबर, हरी पण बनवतो. हरीने बहुतेक दिवस बंद ठेवलाय आता.
हो भरपूर दिवस. मला वाटतं लग्न झाल्यानंतर.
बघा रोहा फाटा तळ्यातला, तिथं सोडलं मला आणि गेले. त्यांचं तहसीलला बहुतेक काम असेल. चोरवलीचे आपल्या सरपंच होते. आणि इकडं आमचं कॉलेज आहे, इकडून आलो आता तल्यातून. चला आता काय पायी प्रवास आहे. बघा इथून पनवेल एकशे पाच किलोमीटर, इंदापूर चौदा किलोमीटर आणि रोहा एकवीस किलोमीटर. इकडे आहे रोहा आणि इकडेच पनवेल पण आहे आणि इकडं इंदापूर पण आहे. आणि मस्त कमेंट आलतो आपल्या कोली भाषेविषयी, त्यामुळे जरासं कॉन्फिडन्स वाढलो माझं. आणि अजून वाढवासाठी तुम्हाला या व्हिडिओला करावं लागेल लाईक आणि कमेंट पण. शक्यतो तुमची भाषा असेल ना तर त्या भाषेतच करा. कोली असेल तर कोली भाषेत, आणि अजून कुठून लांबून वगैरे देखत असलो ना तर प्लीज कमेंट करा, जेणेकरून मला समजेल कैंशी कैंशी व्हिडिओ देखता माझी. आणि आज नशीब, आज पावसाने पण एकदम शांती घेतली आहे. म्हणजे गावातनं निघाल्यापासून अजिबात पाऊस नाही. गावातनं सोड, आधी सकाळीच गेलेलो ना जाला लावं पोरीची, तर इथनं पाऊस नाही आहे. तर तल्यात पोचलो आणि आता कॉलेजला पण पोचेन, पाऊस नाही आहे. मस्त वातावरण हिरवागार आहे आजूबाजूने आणि पावसाने पण शांती घेतली, त्यामुळे एकदम रिलॅक्स प्रवास होत आहे, मजेशीर. संध्याकाळपर्यंत ऐसाच असून दे. नेमकं कॉलेजला कॉलेजमधनं बाहेर पडल्यावर पाऊस जावं पाहिजे. कॉलेजमध्ये असल्यावर नाही पडेल तर आपला पडलो तरी चालेल, एकट्याचाच विचार करून पण नाही चालणार. पाऊस पडलो पाहिजे, जेणेकरून शेती आपला निसर्ग जपला जाईल. एकदम वादळ वारं पण नाही पाहिजे, आपलं नॉर्मल असतं तर फिरवायचे. आणि हवेचा आवाज येत असेल तुम्हाला व्हिडिओत, कारण हवा पण मजबूत चालू आहे, त्यामुळे जास्त घाम वगैरे नाही आहे, गरमी नाही होत, त्या एक बरं आहे. आवरी तरी हवा पाहिजे. आणि आता समोरशी इंदापूर एस टी येते. तरी आमच्या कॉलेजची भली मोठी इमारत, बिल्डिंग.
मनात आलं तर ते बी बॅच लावतील, म्हणजे आपली बॅच लावतील तिथं डिप्रेशनला. त्यामुळे ते चार एक्सटर्नल येणार आहेत ना, चार एक्सटर्नल येणार आहेत आपल्याला, दोन प्रॅक्टिकल साठी जाणार. नाही सोबत घेऊन आलो.
तर मित्रांनो, कॉलेजची कामं उरकून आता निघालाय घरा. थोडंफार लेक्चर केलं, लॅपटॉप वगैरे घेऊन जे पोरा बसलेले ना, ते प्रोजेक्ट रिपोर्ट बनवायचा आहे आम्हाला, तो माझं झाले नाही, तो मला बनवावं लागेल आता घरा जाऊन पटकन. त्यामुळे मी त्यांच्या आधी, सगळ्यांच्या आधी चालले एकटंच घरा. तर आता भेटू आपल्या बस स्टॉपवर, चालले बाहेर. आणि ते प्रोजेक्ट बनवायच्या कारणामुळं कदाचित यो ब्लॉग आपल्याला लेट येऊ शकते, तर समजून घ्या. पावणे दोन वाजल्यात, दोन वाजेपर्यंत गाडी येईल असं वाटतंय. आणि आमच्या गावची पोरा पण तिथं बस स्टॉपला भेटतील. देखूया काय होते, पटकन जाते आता बस स्टॉपवर.
ते नशीब आहे बाईकवाला भेटलो आजपर्यंत येसपर्यंत ये येवला आजपर्यंत येवला आणि पोचले बस स्टॉपला. अजूनपर्यंत फुल गर्दी आहे आपल्या तल्याच्या बस स्टॉपवर. हे का पावणे दोन वाजल्यात आणि माझी एस टी पण गेली. आता वाट लागेल माझी, कारण परत जावला एस टी डायरेक्ट साडेतीनला आहे. हा शा आपल्या ज्युनियर कॉलेजला जीवन आहे ना आमचं, आमच्या गावांचं, तर त्याला फोन करून विचारला एस टी बोलतो दोन वाजता येतं. तर मस्तपैकी जोमात मी पण निघालो. त्याचा कॉल आला तर म्हणा, पण मी उचललो नाही आणि एस टीच गेली. आता काय भेटेल आणि जावं लागेल म्हणा बसवरची. आता मी खलती जात होतो गाड्यासाठी, तर नेमकाच रिक्षा भेटलाय. काय नशीब आहे ते का. घरा गावा जाणार आहेस?
आता लगेच निघू आपण, पाच मिनिटं फक्त माझं काम आहे, मग आपण लगेच निघू.
आयला नशीब एस टीच गेली माहिती आहे थोडक्यासाठी. एस टी किती वाजता आली?
आता गेली.
दोन वाजता येईल बोललो म्हणा जीवन. आणि फोन कर.
काय तू पण तू कवा कवा लवकर येतो, कवा कवा लेट येतो.
मस्त म्हणजे आहे तुमची. चल मग.
अरे मला फोन करायचोस ना का तर?
का तू तल्यात येणार असताना ना माहिती म्हणा.
अरे अरे सकाळ तो घरा आलोस रात्री तू, मग मला सांगत होतो मी तल्या येत नाही.
हा. अरे मी नेहमी येत असतो पण तुला तर <laughs>
येते जा. हे घे, अजून एक मागव.
नशीब आहे भेटला रिक्षा एकदाचा आमच्या गाववाल्याचा, हरीशचा, माझ्या खास मित्राचाच भेटला.
हा
तर रिक्षाचं भाडं वगैरे असेल तर तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देते डिस्क्रिप्शनमध्ये पण आणि स्क्रीनवर पण दिसत असेल. बिंदास कॉल करा, बरोबर ना? तर हरीश चाललंय कामानिमित्ताने कधीतरी. तवशेर आपण चायनीज भेल खाऊन घेऊ. या काकांकडे मस्त चायनीज भेल भेटतं. आतमध्ये बसतो तोपर्यंत. समृद्धी चायनीज स्नॅक सेंटर. चला तर चायनीज भेल आलेली आहे, खाऊन घेऊया मस्तपैकी. तर झालंय खाऊन चायनीज भेल पण मस्त जरा भारी वाटला. आणि पाऊस पण आलाय बाहेर, येते का दिवसभरात नाही पहिलो पाऊस पडते हा आत्ता सव्वा दोन वाजता. तर शेवटीला भरपूर वाट डेकून झाल्यावर आपलं हरेशचा आयला रिक्षा घेऊन आणि ह्यो परत अजून एक भेल घेतोय, कारण याला ह्यांची भेल आवरलंय. मग चला रिक्षात बसूया आधी.
बऱ्याच दिवसांनी आपल्या कल्याण एकदम नटून टटून नाही तुमचा पण दाता.
हा अरे होय, डेकोरेशन दे का आमच्या हरेशच्या रिक्षांचा.
हा
आई शपथ, बाहेर तर पावसात भिजतोय मी.
अजून टेप पण लावत आहे देवा.
तर आता बैसले रिक्षात.
ये तू येशील पोस्टात तर ते येशील? हा ये.
आणि पावसाने जी काही सुरुवात केलंय.
ती काय आहे तू बोल, घरात जास्त वाटतं आम्हाला भेट म्हणा पण बाबा घाबरा वाटतं.
हा जाम. हे बघा अडीच वाजल्यात आणि पावसाने जी काही सुरुवात केलंय.
हा, याला आठवली
अति ठेव, अति ठेव.
ठीक आहे ना आमचं आणि पार्सल भेल
किती त्यांना नवरा दे
आता ठेव.
दयाची.
पैसा रघु तर दिला ना आपण.
सुमन नाही. हो.
हो दिलं दिलं, विचारलं मी त्यांना.
हा ते तो बा मित्र पण आहे
<laughs>
आणि बा किती वर्षाबा अडकलेला काम तर आज सक्सेसफुल होते का देखू या ब्लॉग मध्ये पण टाक माझ्या मित्राचा.
चलो thank you. अरे बापरे.
जाम टाइम लागलेला.
तर
सायरसनी गाणी लावल्यात आणि आता आम्ही निघालो घरा. तर निघालोय मस्तपैकी गावाला रिक्षातून. मस्तपैकी रिक्षा भेटला एक नशीब. आणि आता ते का मांदाड शेनाटे त्या बोर्ड आणि रिक्षात ते काय दोघ जण स्टार्टिंग पासून ते लास्ट पर्यंत पबजी खेळतीन वाटतं. म्हणजे सुरुवात रिक्षात बसल्यात तर पबजी सुरूच केलंय. दोघं आहे
तर नमस्कार, मी आता एक गाड्याचा गेम खेळतोय.
गाऱ्याचं खेळतेस काय? पबजी एकटंच खेळते वाटतं.
हा बघा,
इयर लागेल इयर.
याला येर लागले.
यर म्हणजे या ना रातचं ते बटना इथं स्वप्नात बटनाची दाबतात
हा आशी बापा साई दिल्यात फोन.
फोन दिल्यास काय बोलावतो आणि काय नाही. त्यावेळेला आम्हाला फोन आहे तुझं सर तर कसं असतो आता मी
काय शपथ काय फोन असत.
कोण आहे तो म्हणजे आहे काय तुम्ही पण.
अकरावी बारावीला
नमस्कार मित्रांनो, आता मी
हे दोघ जण आता अकरावीला चालले जातात कॉलेजला.
आम्ही चाललेलो आहे तो सध्या.
तर मित्रांनो हा बघा मी मागच्या व्हिडिओत दाखवलेला, इथून या खड्ड्यातून मी प्रवास केलेला आणि आता तो रस्ता झालाय तो मस्तपैकी इथून
अजून चालू नाही झालेलं आहे ऍक्च्युली.
इकडचा नाही इकडचा इकडचा नाही झालाय आणि इकडचा इकडशीच अजूनपर्यंत जाता पण थोडंफार झालंय. त्या खंडनशी तरी नाही जावं लागत. तर फायनली पोचल्या आमच्या गावात.
तर नमस्कार, आता आम्ही पोहोचलेलो आहोत गावात.
रिक्षात गाणी बिणी ऐकत गाणी बिणी ऐकत आल्या आणि येताना कोड्याशी हे जार घेतल्यात एकवेल एकवलचं.
तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब
हे जावा कुठे आता
हे एकवलचं जार आता नेवं लागते ना आमच्या हरीसांच्या घरा. आणि हे दोघं जण हिरो, आमदारांचं खासदारांचं पोरा, हे स्पेशल रिक्षा केलेली आज.
चौका चौका चौका
हवा आमदारांचं खासदारांचं पोर हमाल्याचं काम करावं लागलं.
आम्हाला आता काम करावं लागले. या.
चला, खूप खूप धन्यवाद मित्रांनो, तुमच्या मुलं मी टायमात गावात पोचलो, नाही तर म्हणा काही घारी नाही होती.
हे आपल्या पाचच ही गाड्या
आणि आमच्या गावांची ढोरा मस्तपैकी. नरेश, thank you.
हा, धन्यवाद.
आई काल काय जागृत देवस्थान मस्त हा, देवीचं नाव टाकलं बाकी.
हो, आणि खलता
आम्ही शेजारी आणि क्रिकेट संघाचं पण नाव टाकलंय, आम्ही शेजारी क्रिकेट संघ.
आणि तारीख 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 पाचीचा खल
मला भारी वाटते, मी पण सदस्य आहे. शायरी पण एक नंबर लिहिली आज.
त्यांच्या वाट वाट
आसमान के तारे कोई गिन नहीं सकता, किस्मत की रोटी कोई छीन नहीं सकता. अरे वा, एक नंबर हा हरेश, जबरदस्त काय शायरी लिहिलंय.
मग
चल, thank you.
चला, welcome, bye.
चला आता जाऊया घरा, भाकर तुकडा खातो, झोपतो, संध्याकाळी बैठकीला जायचं आहे.
जावा जेवा बिवा मस्तपैकी. हा हो,
चला, हरेशचं पण चाललं.
बाय बाय.
हा चला, जार सोडावसाठी आलत.
लाईक लाईक करा.
चला ये चौकात जा. हम्म. चला आता आपण पण जाऊया घरा ऐंशी सरळ. तर मित्रांनो, ऐसो दिवस होतो कॉलेजचो आणि आता काय पोचलंय गावात घरा जाण. तर या व्हिडिओत औराच भेटू आता लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग तुम्हाला कैसो वाटलो कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक नसेल केला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू मस्तपैकी अशाच जबरदस्त भारी व्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.